नमस्कार. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी आपण देवाला आणि आपल्या पितरांना स्मरून naivedya दाखवितो. या नैवेद्यासाठी आपण आज अक्षय तृतीया थाळी बनवणार आहोत. तर या थाळीत आपण अजिबात तेल न राहिलेल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या, तसेच कांदा लसूण न वापरता वाटाणा बटाट्याची चमचमीत भाजी, रत्नागिरी हापूसचा आंब्याचा रस, आंबट गोड पेरूचे पंचामृत, कैरीची चटणी, चटकदार डाळ कैरी बनवली आहे, चवदार पालक भजी बनवली आहे आणि कुरड्या पापड्या तळल्या आहेत. अशी ही सागर संगीत थाळी कशी बनवायची ते पाहू. तत्पूर्वी आपल्या सर्वांना मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा यासाठी विनंती करते. तर अशाच वेगवेगळ्या थाळ्या घेऊन आपण पुन्हा भेटत राहूयात. तर आजची आपली थाळी आहे अक्षय तृतीया स्पेशल थाळी. ही थाळी उन्हाळ्यासाठीही खूप छान आहे, कारण की यामध्ये आपण कैरीचाही वापर केलेला आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत आहे. तर ही थाळी बनवण्यासाठी मी आधी कुकर लावून घेऊयात आपण. यासाठी डाळ तांदूळ धुवून घेतले आहेत. डाळीमध्ये मी हळद आणि हिंग घातलेला आहे आणि कुकर लावायला घेतला आहे. आपण पुऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी पीठ घेतलं, त्यात रवा आणि साखर घालून घट्टसर अशी ही कणिक भिजवून घेतली आहे. ती आता आपण भिजत ठेवूयात. आणि आपण डाळ कैरी बनवणार आहोत, त्यासाठी डाळ भिजत घातली होती रात्री मी. एक वाटी डाळ भिजवलेली डाळ आणि एक कैरी लागणार नाही पूर्ण, त्यातली अर्धी वगैरे कैरी लागेल आणि उरलेल्या कैरीची आपण चटणी बनवूया. नंतर आपण पेरूचे पंचामृत बनवणार आहोत. त्यासाठी मी पहिल्यांदा पेरूचे छोट्या छोट्या फोडी करून बाजूला करून ठेवते आणि नंतर आपण पुढे त्याचं पंचामृत बघूया. आधी मी ही लागणारी कापण्याची तयारी करून ठेवते. तसेच आपल्याला amras करायचा आहे, त्यासाठी हे आंबे मी पाण्यात भिजत ठेवते. आधी मी या आंब्याची जी तोंडं आहेत ती खालच्या बाजूला, देठाची बाजू खालच्या बाजूला करून पाण्यात भिजत ठेवले आहेत. एक तासभर वगैरे भिजलेत तरी चालते. आता इथे आपण भाजी बनवणार आहोत बटाट्या आणि वाटाण्याची. त्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं आहे, हळद घातली, त्यात हिंग घातलं, लाल मिरची पावडर घातली आणि हा मसाला बनवला आहे मी. आज कांदा लसूण नाही वापरायचा म्हणून यामध्ये मी खोबरं, आलं, कोथिंबीर, थोडीशी सिसम म्हणजेच आपले पांढरे तीळ वापरलेले आहेत आणि त्यांची पेस्ट केलेली आहे. त्यामध्ये आता मी काळा मसाला आणि थोडासा पुन्हा लाल मिरची पावडर घालते आहे. भाजीचा हा मसाला आपण छान बारीक गॅसवर, थोडासा मंद गॅसवर परतून घेणार आहोत, म्हणजे भाजीची चव छान वाढते. ही भाजी लसूण नसली तरी छान होते. naivedya दाखवायचा त्यामुळे आपण यात लसूण नाही घातलेला. टमॅटो घातला. टमॅटो जास्त शिजवूनही नाही घ्यायचा आहे आपल्याला, पंजाबी भाज्यांसाठी बनवतो तसा नको आहे आपल्याला, थोडीशी पाण्याची त्यात चव हवी. हे वाटाणे होते हिरवे वाळलेले, मी ते रात्री भिजत घातले आणि आता पाण्यातनं काढलेत सकाळी. आणि एक बटाटा घातला आहे मी त्यात, त्यामुळे ही आपली सुक्या वाटाण्या बटाट्याची भाजी आपण करीत आहोत. वाटाणे आणि बटाट्याला चांगला मसाला लावून घेऊयात आपण.
चांगले परतून घेऊया. ही भाजी खूप छान होते चवीला, अवश्य करून पहा. तर आजची थाळी जी असते नैवेद्याला आहे, त्यामुळे आपण कांदा लसूण वापरत नाही. आणि आज आपण जी बनवणार आहोत थाळी, तर त्यामध्ये आपण कैरीचा मुबलक वापर केलेला आहे. आपण भाजीत पाणी घातलं आहे बघा आणि मीठ घातलं. थोडीशी त्याला एक उकळी आली की आपण झाकण लावून 2 शिट्ट्या काढूयात त्याच्या. माझा हा प्रेस्टीजचा कुकर आहे, त्याच्या शिट्ट्या निघत नाही, त्यामुळे पहिल्यांदा 5 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवून नंतर 3 मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आहे, त्यात शिजेल. माझ्या अंदाजे तुमच्या शिट्टीच्या कुकरमध्ये 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. ही आता आपण आपल्या दाल कैरीसाठी तडका बनवला मी आणि आता इथे पंचामृत बनवायला घेतलं आहे. तर पंचामृत बनवण्यासाठी तेल घेतलं, त्यात मोहरी, मेथीदाणे मस्ट आहेत, मेथीदाणे घालायचेच आहेत. नंतर मिरचीचे कापलेले तुकडे, हिंग, हळद, लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे चांगलं हलवून घेऊयात आपण. आणि आपण ज्या मगाशी पेरूच्या फोडी केल्या होत्या बारीक बारीक, त्या घातल्या आहेत. हे आपण पेरूचं पंचामृत बनवत आहोत. मी जसा स्वयंपाक बनवते तसाच तुम्हाला तो पुढे पुढे रेकॉर्डिंग करून दाखवत आहे. आणि मी चिंच भिजत घातली होती सकाळी पाण्यामध्ये, लिंबा एवढी चिंच. आता त्यांचं कोळं केलं आहे मी, चिंच पिळून काढली त्यातनं, ते चिंचेचं पाणी जे आहे ते आपल्या या पंचामृतात घातलं. आता ह्या पाण्यामध्ये आपल्या पेरूच्या फोडी छान आपण शिजवून घेऊयात. तोवर आपण इकडे मगाशी तडका केला होता, तडक्यामध्ये आपण तेल, मोहरी आणि हिंग घातलं होतं, हे बघा, आणि हळद. तो तडका आता मी इथे आपल्या कैरीच्या डाळीवर घातलेला आहे आणि अशा प्रकारे आपली डाळ कैरी तयार आहे. यामध्ये मी हरभरा वाटतानाही त्यात कैरी घातली होती आणि नंतर किसलेली कैरी थोडी घातली. तर आता हा आपल्या पंचामृतात आपण गूळ घालूयात. जास्त मला वाटतं गूळ नाही लागणार आहे, कारण की आपला पेरूही गोड होता, त्यामुळे त्याप्रमाणे आपण गूळ घालायचा आहे चवीनुसार. थोडं मीठ घातलं. हे बघा, आता हे बरंचसं पाणी त्यातलं हे झालं आहे, पेरू शिजत आला आहे. तर आता मी दाण्याचं कूट घालते आहे त्यामध्ये आणि पांढऱ्या तिळाची पूड पण घातली आहे, तिळपूड पण घालणार आहे, तिळाची पूड. खूप छान होतं हे पंचामृत, चवीला खूपच छान लागतं. आणि आत्ता उन्हाळा चालू आहे तर ही पंचामृत ताटात असेल तर बाजूला आपल्या खूपच छान वाटतं ते आंबट गोड आणि पेरू. पेरू अशा प्रकारे आपण खाऊ शकतो, खूप छान लागतो, नक्की बनवून पाहा. तसंच आता आपण amras बनवणार आहोत. मगाशी आपण आंबे भिजत ठेवले होते, तर आता आंब्याच्या वरचा हा आपण काढलेला आहे त्याचा देठाचा भाग आणि आंबा हा पिळून घेतो. तर सुरुवातीला जो पहिला रस येईल त्यातनं तो आपण बाहेर टाकून देणार आहोत, तो घ्यायचा नाही, कारण की तो चिकयुक्त असतो आणि कडवटपणा पण येऊ शकतो त्यामुळे. आता हा आंबाचा आपण रस करतोय, खालनं आणि वरनं असं दोन्ही बाजूनी आपण तो हळूहळू पिळून घेतो आहे. आज आपण आंब्याचा पिळून रस करणार आहोत. एक दोन वेगळ्या पद्धतीने बनवतो, तेही दाखवेन मी तुम्हाला नंतर.
तर हे बघा, अशा प्रकारे तो आंबा चांगला मऊ झाल्यानंतर त्याचा रस पडायला लागला. पहिला जो रस निघाला आपण तो टाकून दिला. आणि हे बघा, कोय बाहेर आले. हे हापूस रत्नागिरी आंबे आहेत, यात अजिबात साखर घालण्याची गरजच नाही, इतके गोड आहेत, खूपच छान आहे आणि त्याचा रंगही खूप छान आहे. हापूसच्या आंब्याची चवच काहीतरी न्यारी असते. तर अशा प्रकारे आपण हा हापूसच्या आंब्याचा रस केला आहे आणि तो मी आज मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घेणार आहे. नेहमी नाही फिरवत, पण आज फिरवणार आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यात हा रस फिरवून घेतला आणि आता आपला त्याचा amras तयार आहे. पण त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. आणि आता हा मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार, कारण की गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे थंडगार amras पिण्याची मजा काही औरच आहे. आणि आता आपण पुऱ्या वगैरे बनवूया. त्यापूर्वी आपण आता हे बघा amras तयार आहे, भजीची तयारी करूया. भजीसाठी मी इथे मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. आज पालकची भजी बनवणार आहोत, त्यामुळे कांदाही नाही वापरायचा. तर पालक घेतलेला आहे बारीक चिरून, ओवा हातावर कुस्करून घेतला, तो घातला, डाळीचं पीठ घालतो आहे. 2-3 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे मोठ्या चमचा. त्यात आता हळद, लाल मिरची पावडर, हिंग घालणार आहे चिमूटभर आणि मीठ. आणि इथे सुद्धा मी पांढरे थोडेसे तीळ घातले आहे. हे सगळं आपण नीट मिक्स करूयात आणि लागेल तसं पाणी घालूयात आणि थोडा वेळ भिजत ठेवूयात आपण हे पीठ. हे बघा, लागेल तेवढं पाणी घालायचं. ही अशा प्रकारे केलेली भजीसुद्धा जास्त तेल घेत नाही, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचीच भजी बनवावी, म्हणजे आपण जास्त तेलकटही खाल्लं नाही जाणार. तर आपण ही भजी नक्की बनवून पहा, खूप छान चवदार आहे लागते. मिरचीचाही एक तिखटपणा त्यात थोडासा येतो. आणि हे आता पापड आहेत उडदाचे, ते तळून घेते. मी फोल्ड करते म्हणजे ताटात ठेवायला ते सोपं जाईल. त्यानंतर आता हा नाचणीचा पापडही आहे, तोही तळलेत. कुरडया ज्या बनवल्या होत्या घरी त्या कुरडया तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे आपले पापड वगैरे तळून झालेले आहेत. आपण मगाशी भाजी बनवायला ठेवली ती 2 शिट्ट्या तुम्ही काढा, माझ्याकडे शिट्टीची गरज नाही, त्यामुळे आपली ही वाटाणा बटाण्याची भाजी छानपैकी तयार आहे. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, आपण पाहू शकता वाटाणा एकदम छान शिजला आहे. अशी चमचमीत अशी आपली भाजी तयार आहे. तोवर आता आपण सगळं होतच आलं आहे आपलं, इकडे भजी तळायला घेऊया. गरम गरम भजी puri आणि मग ताट वाढायला घेऊया. इकडे आपल्या या भजी तळतोय आपण. मग आधी थोडासा मीडियम गॅसवर गॅस चालू ठेवला होता, सोडला, नंतर मंद केला आणि आता पुन्हा मीडियम गॅस केला आहे. त्याच्यात या भजी आपण तळून घेतलेल्या आहेत. आपल्या भजी तयार आहेत. आता पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. पुऱ्यांची तुम्हाला जर नीट रेसिपी हवी असेल तर आपण गुढीपाडव्याची जी थाळी बनवली आहे त्यामध्ये पुरीची आपण डीपमध्ये रेसिपी दिली आहे, ती नक्की पहा आपण. हे बघा, आपल्या टम्म फुगलेल्या आणि बराच वेळ फुगलेल्या राहणाऱ्या अशा तेल न खाणाऱ्या पुऱ्या तयार आहेत. आपण पाहू शकता किती छान प्रकारे त्या फुलल्या आहेत. यामध्ये अजिबात तेल राहत नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि aamras puri खाण्याची मजाच काही और असते. मस्त इंद्रायणीचा मऊ भात केलेला आहे, त्याच्यावरती घट्ट वरण, तूप, कैरीची आंबट गोड चटणी, आंबट गोड पेरूचं पंचामृत, डाळ कैरी, चमचमीत वाटाणा बटाट्याची भाजी, मस्त रंगतदार amras, चवदार amras, आपलं तळण, पुऱ्या, छान तेलकट नसलेल्या पुऱ्या, भजी, पापड, कुरडई. अशा प्रकारे आपली अक्षय तृतीयेची संपूर्ण थाळी, चवदार थाळी तयार आहे. अशी थाळी आपण नक्कीच बनवून पाहाल आणि मला नक्की कळवाल की आपल्याला ही थाळी कशी वाटली. असं हे साग्रसंगत थाळी आपण नैवेद्यासाठी बनवा आणि अशाच वेगवेगळ्या थाळी आणि वेगवेगळ्या पदार्थांसाठी आपण पुन्हा भेटत राहूयात. तरी त्यासाठी आपल्या AarogyaRuchi Kitchen कट्ट्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोवर नमस्कार.